दोन्हीमध्ये फरक आहे बघा, जास्त आहे.
वजनामध्ये सुद्धा जास्त असं फरक आहे.
ही जी संख्या म्हणजे ही जवळपास चार लागतात.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण हळदी शेतामध्ये आलेलो आहोत. तर आपल्यासोबत आहेत प्रगतशील शेतकरी गजानन आंभोरे. तर यांचा आपण हळदीमध्ये जे प्रयोग आहेत, वेगवेगळे प्रयोग, ते साधारण नऊ वर्षापासून हळदीचे पीक घेतात आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जातीचे जे व्हेरायटी म्हणतो आपण, हे त्यांनी दरवर्षी लागवड करत असतात. तर त्यांच्या शेतामध्ये एक वेगळी व्हेरायटी आहे. आपलं संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी गजानन गणपत आंभोरे, मुक्काम खरबी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. मी हळद पीक हे सतत नऊ वर्षापासून घेतो, पण मागच्या वर्षी एक आपण सांगलीची सेलम म्हणून जी व्हरायटी आणली होती, तर ती एक प्रयोग म्हणून आणली होती आपण जवळपास पाच क्विंटल. तर तिचा यावेळेस जेव्हा आपण पाहिला आणि जे जुनी आपण आधीची जे जे आपली रेग्युलर होती तर त्याच्यामधला आणि याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. जसं की शेंगामध्ये आहे आणि त्याची क्वालिटीही एकदम चांगली आहे. तर ते आपण एक गड्डा काढून पाहू शकतो.
तर थोडंसं गड्डा दाखवा काढून. म्हणजे जे बा पारंपरिक जे लोक लावतात सेलम म्हणून म्हणतात, तर त्याच्यामध्ये आणि या बाजूला हे आहे का आपला जे पारंपरिकवाला,
ते ते हा पारं पारंपरिकवाला प्लॉट आहे, इथं लागूनच आहे रस्त्यालाच.
म्हणजे दोघा दोघीमधला फरक आपण प्रत्यक्षात बघणार आहोत.
हा,
म्हणजे काय फरक असते. कॅमेरासमोर कॅमेरासमोर
हिची जे शेंगाची जे साईज असते बघा, आपण इथेच घेऊन या, या इथे जाणार या.
काय थोडं समोर घ्या. हे बघा, पारंपरिक जे सेलम लावतो आपण, म्हणजे साईजमध्ये फरक आपल्याला समजून जाते. हिला पण लाग भरपूर आहे, पण
तिच्यात लाग आहे, पण आपल्याला जी शेंगाची साईज असते ना, ही शेंगाची साईज एकदम छोटी असते बघा याच्यामध्ये.
समोर घ्या, कॅमेरा कॅमेरा समोर घ्या.
ही जी साईज आहे हे आपण पाहू शकतो की ह्या साईज मध्ये
हो, यातली
रेग्युलर वाली ही आहे आणि हे बघा, हे म्हणजे दोन्हीचा फरक, हे असा फरक असतो.
ही हे हे हातात घेऊन दाखवा.
ही आपली रेग्युलर वाली आणि ही जी आहे ह्या साईज मध्ये जवळपास तीन पटीचा फरक असते.
हां, हे दाखवा कोणती. हां, कॅमेरा समोर,
हा, ही जी आपली रेग्युलर वाली होती शेंग, हिच्यामध्ये
कॅमेरा समोर घे, जवळ जवळून दाखवा. रेग्युलर वाली कोणती आहे? आणि बरं, हे जे आपण कालावधी म्हणतो, याचा कालावधी किती दिवस असते
हिचा कालावधी जे आहे हा नऊ महिन्याचा असते जवळपास.
आणि लागवड कधी करायला पाहिजे खास करून?
खास करून याची लावगण जे आहे मे पंधरा, ते आता जर पाण्याची सोय असेल तर मेच्या पंधरा तारखेला पंधरा ते पंचवीस पर्यंत, आणि जर आपल्याला वरच्या पाण्याच्या याच्यावर जर असेल तर मग जूनच्या समजा जसं पाण्याचं हे असेल. आता याची तारीख होती बघा अठरा जूनची, आपल्याकडं ते रानच रिकामं झालं नव्हतं, म्हणजे मुगाच्या याच्यातून आहे का नाही,
म्हणजे हां हां हां
जवळपास मूग एकोणतीस मे पर्यंत याच्यामध्ये मूग होता मागच्या वर्षी.
एकोणतीस मे पर्यंत.
एकोणतीस मे पर्यंत आणि अठरा जूनला आपण याची लागवड केली.
म्हणजे ती एक चूक म्हणता येईल तुम्हाला.
सर्वात मोठी चूक ती झाली, नाहीतर या शेंगाची साईज अजून दुप्पट झाली असती.
म्हणजे जे आपण म्हणतो हरभऱ्यावर, गव्हावर किंवा मग पराठीवर याची लागवड एकदम उत्तमपणे होऊ शकते.
हो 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 एकदम चांगलं राहील.
म्हणजे जे त्याला जे अंत आपण जे गॅप म्हणतो मधला दोन पिकातला, ते कमीत कमी दोन महिने त्याला त्याला
हो हो दोन महिने तरी याला ऊन लागलं पाहिजे रानाला, तर त्याच्यामध्ये आवरेज चांगला येते.
जमिनीला. तर मित्रांनो बघू शकता दोन्हीमधले साईजमधला फरक, जी रेग्युलरवाली आहे आणि ही वाली आहे.
हम्म.
थोडं कॅमेरा समोर घे, बघू शकता
ह्याच्यामध्ये भरपूरच फरक असते बघा. ही जी रेग्युलर साईजची आहे
साईजमध्ये फरक बघू आपण आता. ही रेग्युलरवाली आणि ही
ही आपण आणलेली सांगलीची सेलम, कलर वगैरे दोन्हीचाही सेमच आहे.
हां
हा, तुम्हाला काय वाटते पंडितराव याच्यामध्ये फरक?
फरक तर भरपूरच दिसत आहे याच्यामध्ये. आणि हे तुम्ही सांगलीहून जी आणली सेलम त्याच्यामध्ये आणि तुम्ही नेहमी लावता ते सेलम बराच फरक आहे याच्यामध्ये.
हे हे आणि ते आता हे किती बघा, हे किती
हां
आमचे काकाही लावतात जवळपास चार ते पाच वर्षापासून.
मोठे आहे. हां, हो ना. आता हे हे शेंग हे आपण लावली नव्हती, आता ह्या वर्षी लावली, तर हे आपण लावली, आता आम्ही याला हमेशा वापरतो,
हम्म
हां
हम्म
पण तरी पण चांगलं उत्पन्न आहे दाखवतो हे बी.
हो दाखवते, पण लय
हम्म.
पण साईज
मोठा फरक आहे ना साईजमध्ये.
पण पण साईज म्हणजे ते शेंग मोठी राहते, हे शेंग लहान राहते.
हां
शेंग वाढली म्हणजे उत्पादन वाढलं,
उत्पादन वाढलं.
ते अंगात जाड आहे, ते हे पतली आहे, एवढं आहे का, दुसरं काही नाही परत.
आणि हे पतली आहे.
पण याच्यात जास्त उत्पन्न होते
हम्म, वजनाला भरपूर
वजन वजन तर आहे.
क्वालिटी मात्र एक नंबर आहे.
वा.
हम्म.
त्याला नाही.